इनरव्हील क्लबच्या माध्यमातून महिलांना एकत्र येऊन समाजाच्यासाठी कार्य करण्याची संधी मिळते. अध्यक्षा जयश्री कोलशी यांची माहिती. खोपोली शहरामधील इनरव्हील क्लब ही एक आंतरराष्ट्रीय महिला सेवा संस्था आहे. या संस्थेचा उद्देश समाजातील गरजू लोकांना मदत करणे आणि सामाजिक कार्य करणे आहे. क्लबचे सदस्य विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये सक्रियपणे सहभागी होतात, जसे की शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि महिला सबलीकरण यांसारख्या क्षेत्रात काम करणे आहे. याबाबतची माहिती इनरव्हील क्लबच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एका मुलाखतीमध्ये देण्यात आली. यावेळी क्लबच्या अध्यक्षा जयश्री कलोशी, माजी अध्यक्षा तथा डिस्ट्रिक्ट एडिटर क्षमा आठवले, सेक्रेटरी एकता बदोडिया, ट्रेझरर मधुमिता पाटील, एडिटर वर्षा शिवलकर, सदस्या अपर्णा गुजर इत्यादींनी उपस्थित राहून माहिती दिली.
नमस्कार, मी जयश्री श्रीराम कलोशी. मी इनरव्हील क्लब ऑफ खोपोलीची अध्यक्ष आहे. आमचा क्लब हा 39 वर्ष आमच्या क्लबला पूर्ण झाली आहे. तसं आमचा हा क्लब इंटरनॅशनल लेवलचा आहे. 100 वर्ष पूर्ण झाली आमच्या या संस्थेला आणि हे आमचं 101 वर्ष चालू आहे आता. आणि इनरव्हील क्लबचं फाउंडर मेंबर, आमच्या फाउंडर मेंबर डॉक्टर शांतीताई जोशी, इंदू इंदू पिल्लई, सबनीस सबनीस मॅम या अशा आमच्या फाउंडर मेंबर आहेत. त्यांनी हे छोटंसं रोप लावलं आणि त्याचा आता विशाल वट वृक्ष झाला आहे. तर आता आमच्या क्लबमध्ये 61 मेंबर्स आहेत आणि आम्ही समाजामध्ये जिथे ज्यांना गरजू लोकांना आम्ही मदत करतो, स्कूलला मदत करतो, महिलांसाठी आम्ही काम करत असतो. तर हे आमचं इनरव्हीलचं काम आहे. इनरव्हील ब्रँडिंगसाठी आम्ही काम करत असतो. त्याच्यासाठी आम्ही मुंबई पुणे हायवेवर एक त्रिकोण असा सुशोभीकरण केलेलं आहे. तिथे आम्ही इनरव्हीलचा लोगो लावलेला आहे. परत इथे पाटणकर चौकामध्ये आम्ही इनरव्हीलचा लोगो लावला आणि तिथे आम्ही सुशोभीकरण केलेलं आहे, फाउंटन तयार केलेलं आहे तिथे. आणि दुसरं म्हणजे आम्ही विविध महिलांच्या स्पर्धा घेऊन आणि दांडिया स्पर्धा वगैरे, पाककला स्पर्धा असं घेऊन आम्ही इनरव्हीलचं ब्रँडिंग करत असतो.
नमस्कार, मी क्षमा आठवले, इनरव्हील क्लब ऑफ खोपोलीची मेंबर आहे. तशीच पास्ट प्रेसिडेंट पण आहे आणि डिस्ट्रिक्टमध्ये डिस्ट्रिक्ट एडिटर म्हणूनही काम केलेलं आहे. आमचं इनरव्हीलचा मोटो आहे फ्रेंडशिप अँड सर्व्हिस आणि इंटरनॅशनल अंडरस्टँडिंग, हे मेन आहे आमचं. आणि दरवर्षी आम्हाला इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनकडून एक थीम येते.
आणि त्या थीमप्रमाणे आम्ही काम करत असतो. यंदाची इथे दिसेल आपल्याला थीम ह्युमॅनिटी ऑफ हार्टबीट, म्हणजे प्रत्येक आपला जो हार्टचं स्पंदन होत असतं ते ह्युमॅनिटीसाठी, म्हणजे फार समाजासाठी जिथे जिथे गरज आहे तिथे आपलं हृदय धडकलं पाहिजे. आणि तुम्ही विचारलेला प्रश्न मेडिकलच्यासाठी, तर आम्ही मेडिकलचे अवेअरनेस, एड्स अवेअरनेस, नंतर कॅन्सर अवेअरनेस ह्याचे तर लेक्चर्स घेतोच. शिवाय तुमचं ब्लड डोनेशनचे कॅम्प घेतो, I checkup असतो, त्याच्यातून कोणाला जर चष्मे हवे असतील किंवा कॅटरॅक्टचं ऑपरेशन वगैरे करायचं असले तर त्याच्यासाठी पण आम्ही मदत करतो, नेतो त्यांना, करवतो. नंतर कॅल्शियम डेफिशियन्सी, आयर्न डेफिशियन्सी, जसं ब्लड टेस्ट केली जाते, शुगरचं टेस्ट केली जाते, असे बऱ्याच प्रकारचे आम्ही उपक्रम करत असतो मेडिकलच्या. आता आपण तर ऐकलंच आहोत की अगदी लहानांपासून, खेड्यापासून मोठ्यांपर्यंत आणि शहरापर्यंत आमची संस्था जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे जाऊन पोचतेच. याचं एक उत्तम उदाहरण म्हणून तुम्हाला सांगते मी की इर्शालवाडीचा जो प्रसंग झाला होता, सगळे कडा कोसळली होती, आणखीन मोठं दुर्दैव झालं होतं ते सगळं. तर पोलीस स्टेशन, खालापूर पोलीस स्टेशनमधून आम्हाला फोन आला रात्री 1:30 वाजता की मॅडम असं असं घटना झालेली आहे आणि तुम्ही तुमची टीम घेऊन तिथे या. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जी आम्ही कामं करतो आहोत त्याची एक कुठेतरी नोंद झालेली आहे की ह्यांच्याकडे मदतीचा हात आपण मागितला तर आम्हाला नक्की धावून मदत मिळेल. तर खूप समाधान वाटलं की आम्ही जे काम करतोय ते सरकारी दरबारी पण पोचत आहे आणि खरंच गरज आमच्याकडे मागणी करतात त्या गरजेची. पण थोडंसं वाईट पण वाटलं मला, कारण रात्री 1:30 वाजता आम्ही मोस्टली सगळ्या 50च्या वरच्या लेडीज ह्याच्यामध्ये आहोत, तर तिथे आणि खूप पाऊस कोसळत होता, रात्र बेरात्र होती. तर मी त्यांना म्हटलं की आत्ता आम्ही असं सगळ्या जण जाणं कठीण आहे, पण आम्ही तुम्हाला उद्या सकाळपासून काय मदत करू ती सांगा. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचे बरेच पोलीस ठिकठिकाणी कामं करतात आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, तर त्यांना तुम्ही काही भोजनाची व्यवस्था करून देऊ शकता का? म्हटलं ताबडतोब दिली म्हटलं आम्ही. आणि प्रत्येकाला हातात धरून खाता येईल असे पॅकिंग्स आम्ही केले, 3-3 पराठे, लोणचं आणि एक स्वीटची वडी असं करून त्यांना आम्ही तिथे पोहोचवून आलो. इर्शालगडावरती जाऊन खालती कॅम्प होता त्यांचा आणि तिथून ते वरपर्यंत पाठवत होते. आणि त्याच्यानंतर सुद्धा तिथली जी मुलं होती त्या मुलांना 3 का 4 मुलांना त्या ह्याच्यामध्ये ठेवलं होतं आश्रमामध्ये. तर परत जाऊन आम्ही त्या आश्रमामध्ये पण भेट दिली आणि तिथे अन्न धान्य जे हवं होतं ते त्यांनी लिस्ट दिली होती, त्या लिस्ट प्रमाणे आम्ही तिथे पोहोचवून आलो. त्या
नमस्ते, मैं एकता भदौरिया इनरव्हील क्लब की सेक्रेटरी हूँ। हम लोग जो, जैसा कि क्षमताई ने बताया कि हम लोग चिकित्सा के क्षेत्र में भिन्न भिन्न लेक्चर और कार्यक्रम आयोजित करते हैं, इसी तरह हम शिक्षा के क्षेत्र में भी विभिन्न कार्यक्रम, व्याख्यान आयोजित करते हैं। हमने मोटिवेशनल स्पीकर के लिए एक लेक्चर लिया था पॉलिटेक्निक कॉलेज में, इसी तरह हम विभिन्न शालाओं में जाकर वहाँ भी हमने लड़कियों को हाइजीन के लिए हमने कई प्रोजेक्ट किए हैं। इसी तरह मैं जैसे कि मैं एक वकील हूँ, तो मैंने महिलाओं को उनके अधिकार के लिए हमने उनकी जानकारी के लिए हमने उनके व्याख्यान, एक पूरा लेक्चर लिया था कि उनको उनके क्या क्या अधिकार हैं, उनको किस तरह से उनके लिए जागरूक होना चाहिए, वो सब हमने उनको उनके लिए किया था। इसी तरह हम ट्री प्लांटेशन के लिए भी हम काम करते हैं। जो हम लोग वृक्षारोपण करते हैं, हमने वृक्षों बिना मिट्टी के प्लांट कैसे लगाए जाएं, हमने इसके लिए भी एक प्रोजेक्ट लिया था कि बिना मिट्टी के आप घर में कंपोस्ट बनाकर हम उसको कैसे घर में कंपोस्ट कैसे तैयार किया जाए, हमने उसके लिए भी हमने प्रोजेक्ट लिया है। इस तरह हम जहाँ भी लगता है, जहाँ जरूरत है, जहाँ महिलाओं को जो अपना कार्य कर सकती है, महिलाओं को कैसे आगे लेके आना है, हम उस सभी विषयों पे हम काम करते हैं।
नमस्कार, मी मधुमिता संजय पाटील, खोपोली क्लब, इनरव्हील खोपोली क्लबचे मी ट्रेजरर आहे, खजिनदार. आमच्या क्लबचे दोन अकाउंट आहेत, एक ॲडमिन अकाउंट आणि एक चॅरिटी अकाउंट. तर चॅरिटी अकाउंटमधनं आम्ही सगळा खर्च प्रोजेक्टसाठी करतो आणि ॲडमिन अकाउंटमधनं आमच्या क्लबसाठी जे काही लागतं, स्टेशनरी म्हणा किंवा अजून बॅनर्स वगैरे बनवायचे, त्याच्यासाठी तो खर्च होतो. आमचा सगळा व्यवहार हा कॅशलेस असतो. आम्ही कुठल्याही प्रकारे कॅशने व्यवहार करत नाही, सगळा व्यवहार चेक थ्रू असतो. त्याच्यामुळे हा पारदर्शी व्यवहार असतो आमचा. आमची फी जी असते त्याच्यातनंच आम्ही हे सगळं मॅनेज करतो किंवा कोणी डोनेशन दिलं आमच्या क्लब मेंबर्स किंवा बाहेरनं, तर त्याच्या थ्रू आम्ही हे सगळे चॅरिटीचे प्रोजेक्ट वगैरे करतो. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही पर्यावरण वाचवण्यासाठी महत्वाचा प्रोजेक्ट करतो, तो म्हणजे गणपती बनवणे शाडूच्या मातीपासून आणि इको फ्रेंडली गणपती विसर्जन, म्हणजे ठिकठिकाणी पॉन्ड बनवून त्याच्यामध्ये आम्ही एक मोबाईल व्हॅन ठेवतो, त्याच्यात गणपती घेऊन जाऊन त्या पॉन्डमध्ये ते विसर्जन केले जातात आणि नंतर ते कृत्रिम तलावात आम्ही पोहोचवतो. असे अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही करत असतो, त्यातलाच हा एक आहे. Thank you.
नमस्कार, मी वर्षा शिवलकर, एडिटर, IWC Khopoli. खोपोलीला या क्लबने जे पण आम्ही जो महिलांचा क्लब आहे त्याच्याबद्दल आम्ही जे पण प्रोजेक्ट आमचे जे ह्या जयश्री ज्या मॅडम आहेत प्रेसिडेंट, त्या मॅडम आमचे जे काम करतात टीमला सोबत घेऊन, ते टीमने केलेलं काम कुठल्या पद्धतीने होतं, कुठले हॉस्पिटलचे प्रोजेक्ट होतात, कुठले शाळेतले प्रोजेक्ट होतात, असे अनेक जे प्रोजेक्ट आहेत ते त्या जे पूर्ण वर्षभर जे केलेले असतात त्या प्रत्येक महिन्याला एक बुलेटिन येतं संगिनी म्हणून. तर त्या संगिनी मार्फत मी डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत आमच्या क्लबने जे पण काही कामं केलेली असते ते प्रत्येक महिन्याला ते संगिनीचं जे बुलेटिन आहे ते निघतं आणि त्याच्यामधून डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत ती माहिती पूर्ण पोहोचवायचं काम माझं असतं. त्याच्यानंतर IW पर्यंत, इंटरनॅशनल पर्यंत आमच्या संस्थेने जे काही प्रोजेक्ट केले ते तिथपर्यंत पोहोचवायचं माझं काम असतं आणि त्याच्यामार्फत जनजागृती पण होते. बरेच महिलांचे जे विषय आहेत ते हाताळले जातात. त्याच्यानुसार सगळं म्हणजे जेवढं आपल्याला जमतंय तेवढं करता येतं, त्याबद्दल त्या महिलांना मदत करता येते. आर्थिकदृष्ट्या पण, मानसिकदृष्ट्या पण त्यांना मदत केली जाते आणि त्या मदतीमुळे आपल्या समाजामध्ये जे पण काही जनजागृती हिताचं होतं ते या क्लबमधून करण्याचा प्रयत्न बऱ्याच महिला एकत्र येऊन करतात. आमच्या या क्लबमध्ये 59 आहेत. बाकीच्या पण ज्या क्लब्स चालतात, 77 क्लब्स आमचे जे आहेत, त्याच्यामार्फत सगळ्या डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत हे पोहोचवलं जातं. सायबर सिक्युरिटी वगैरे यासारखे पूर्ण जे आहे रील वगैरे बनवले जातात की ते समाजामध्ये जनजागृती करतील असे रील बनवले जातात. कॉम्पिटिशन्स ठेवले जातात की आपण समाजासाठीच नाही फक्त करत, आपल्या ज्या लेडीज आहेत म्हणजे आपल्या आतमध्ये जे क्लबमध्ये आहेत लेडीज, त्यांच्यासाठी अनेक कॉम्पिटिशन्स ठेवले जातात. As a editor, as a ISO त्यांच्यामार्फत जे कॉम्पिटिशन ठेवले जातात त्याच्यामधून पण पर्सनल डेव्हलपमेंट होत राहते की व्यक्तीची पर्सनल डेव्हलपमेंट पण महत्वाची आहे. तर त्यासाठी हे असे जे उपक्रम राबवले जातात त्यामधून स्वतःची पण डेव्हलपमेंट होते आणि समाजाची पण डेव्हलपमेंट होते.
We love Inner Wheel, we live Inner Wheel. We love Inner Wheel, we live Inner Wheel. We love Inner Wheel, we live Inner Wheel.